आणि हे जे आपल्याकडे मेनू आहे, प्रॉन्स, surmai, पापलेट, ही कोलंबी, हे सगळं आजच संपल्या पाहिजे. हे आता फ्रीजमध्ये जाणार नाहीये. फ्रीजमध्ये गेल्यावर त्याची चव कमी होते.
हे जे काही देतात तर ते ताजं देतात. म्हणजे ही जी कोळंबी जी आहे ती आजच संपली पाहिजे आणि ती आजच संपणार आहे याची मला खात्री आहे.
फारच सुंदर आहे, प्रश्नच नाही.
आणि इथला अँबियन्स कसं आहे म्हणजे खास करून?
अतिशय सुंदर आहे. ॲम्बियन्स छान आहे, ॲम्बियन्स फार सुंदर आहे, टेस्ट अतिशय उत्तम आहे.
आहे, चांगला आहे. आम्ही कोळंबी आणि खेकडा ट्राय केला आणि दाबोळी फ्राय चांगली होती.
मसाल्यांबद्दल काय बोलाल तुम्ही?
छान आहे.
एकदम घरचे घरगुती मसाले आहेत.
हां, घरगुती मसाले आणि ऑथेंटिक एकदम.
फर्स्ट टाइम आए हम लोग, ट्राई किया, बहुत टेस्टी था. अभी और भी बहुत कुछ ऑर्डर किया है, अभी तो आधा ही आया है.
मित्रांनो, इथे सूर्यास्त झालेला आहे आणि इथल्या संध्याकाळचा नजारा बघा आणि समोर दिसतोय तो व्ह्यू आपल्याला बांद्रा वरळी सीलिंकचा. आणि ही बघा ही माहीमची चौपाटी. मित्रांनो, जर तुम्ही मुंबईमध्ये राहत असाल आणि जर का तुम्हाला कोळी पद्धतीने ऑथेंटिक पद्धतीने बनवलेल्या सी फूडचा जर काय आस्वाद घ्यायचा असेल आणि तो सुद्धा समुद्रकिनारी आणि एका चांगल्या ॲम्बियन्समध्ये, तर तुम्हाला फारसं कुठे लांब जायची गरज नाही आहे. अगदी मुंबईमध्ये असलेल्या माहीममध्ये माहीम चौपाटीवरती यायचं आहे आणि तिकडे आहे कोळी सी फूड प्लाझा. तर मित्रांनो, हा कोळी सी फूड प्लाझा काय आहे तो आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही कुठेही जाऊ नका, हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. आणि जर तुम्ही आपल्या mi borivalikar या चॅनलवरती नवीन असाल तर आधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा समोर जो रस्ता दिसतोय ना तो आहे mahim causeway रोड. आणि इथे बघा हे समोर जे दिसतंय ते माहीम सागरी पोलीस स्टेशन आणि ही आहे mahim chowpatty. आणि हे बघा, आपण इथून जर काय आलो ना इथून, तर उजव्या बाजूला वळायचं आपल्याला. आणि इथे कोणाला पत्ता विचारायची गरज नाही आहे, कारण का इथे तळलेल्या मच्छीचा सुगंध आणि खमंग इतका येतोय ना, तो खमंग तुम्हाला आपोआप त्याच्या या सी फूड प्लाझाच्या डायरेक्शनला खेचून आणेल. तर हे बघा, इथून सुरू होतो तो mahim sea food plaza, जिथे आपल्याला विविध प्रकारच्या मच्छीचा आस्वाद घेता येईल. तर मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता की हा पहिलाच स्टॉल आपण कव्हर करतोय, महिकावती महिला बचत गट सी फूड प्लाझा. काय काय आहे तुमच्या स्टॉलवरती?
जवल्याचे वडे आहे, पापलेट, surmai, छोटी कोलंबी, मुशीची ग्रेव्ही आहे, कोलंबीची ग्रेव्ही आहे, मुशीचा खिमा, तांदळाची भाकरी, मोठी कोलंबी आहे, बोंबील आहेत,
आणि ते बोंबील फ्राय होत आहेत.
हो, 7 वाजल्यानंतर जरा गर्दी होत जाते हळूहळू, तसं चालूच आहे आता. तर जरा थोडी थोडी मी जरा उशिरा बघणार तशी गर्दी होत जाणार.
तर किती वाजता चालू करतो आपण
संध्याकाळी 6:30 6:45 पर्यंत चालू होते.
आणि किती दिवस असतो आठवड्यातनं?
आठवड्यात 4 दिवस, बुधवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, 12:30 12:45, 1 वाजेपर्यंत.
तर मित्रांनो, तुम्ही जर काही खवय्ये असाल आणि लेट नाईट जर काही तुम्हाला डिनर करायचं असेल आणि ते सुद्धा ऑथेंटिक पद्धतीचं बनवलेलं सी फूड, तर तुम्ही इथे माहीम सी फूड प्लाझाला नक्की या. आणि हे बघा, हे पहिलंच स्टॉल होतं इथे, म्हणजे इथून आपण एंट्री केली ना इथून, तर एंट्री केल्यावरती अगदी राईट हँड साईडला उजव्या बाजूला हे पहिलंच स्टॉल आहे, मैकावती महिला बचत गट. आणि बघा इथे ना सी फूडचा आस्वाद घेण्यासाठी मित्रांनो इथे सिटिंग अरेंजमेंट केलेली आहे. अजून लोक यायला सुरुवात झालेली नाहीये.
मी हेच सांगू इच्छिते की आमच्या इथे mahim koliwadaमध्ये जे आमचं सी फूड प्लाझा चालू झालेलं आहे ते लोकांपर्यंत आमचा आस्वाद पोचावा आणि त्यांनी आमच्या आस्वादाचा लाभ घ्यावा म्हणून सगळ्यांनी इथे यावं, आमच्या स्टॉलवर भेट द्यावी.
आणि तुमची जी सी फूड बनवण्याची पद्धत जी आहे ती कसली आहे, म्हणजे कोणत्या प्रकारची आहे?
ती ती आमची कोळी पद्धतच आम्ही वापरलेली आहे. मसाले पण आमचे घरगुतीच आहे, घरगुतीच कोळी मसाले वापरलेले आहेत.
वापरतात ते कुठले? अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः बनवलेले मसाले आहेत का? तर मित्रांनो, या स्टॉलवरती तंदुरी आहे, आपल्याला तंदुरी पापलेट बघायला मिळतोय, तंदुरी प्रॉन्स. आणि बघा इथे याच्यावरती भरभरून असं बटर टाकलेलं आहे.
घरगुती मसाले आपण जसे हॉटेलला वापरतात तसे नाही, हे जे आमचे घरगुती आम्ही बनवतो ते मसाले.
स्टॉलचं नाव काय आपल्या?
चिंबोरी कट्टा.
ताई, काय प्राइस आहे पापलेटची?
700.
आणि surmai बघा मित्रांनो, साईज बघा केवढी आहे. केवढ्याला ही? 700 रुपये. आणि हे बोंबील आहे तिथे, बोंबील फ्राय, बांगडा फ्राय मिळेल आपल्याला. इथे एक प्रॉन्स फ्राय आहे. हे surmai बघा, ही बघा, ही सर्वात मोठी दिसते,
अर्धा किलोच्या वर आहे.
अर्धा किलोच्या वरती असेल. आणि किती जणांमध्ये पुरेल ही?
आता त्या खाण्यावर आहे.
खाण्यावर डिपेंड आहे.
खवय्यांवरती डिपेंड आहे, तरी 2 जण खाऊ शकतील आरामात.
हो, आरामात.
तर काकी आपल्याला ही surmai फ्राय करून दाखवत आहेत. त्याशिवाय मित्रांनो इथे लॉलीपॉप सुद्धा आहेत.
कोळंबीचं कालवण आहे, हे खेकड्याचं कालवण आहे, हे बागड्याचं आहे, सुरमईचं कालवण आहे, हे कोळंबी मसाला आहे, हे मुशीचा खिमा आहे, कोळंबी पुलाव. भाकरीबरोबर खाऊ शकतात किंवा भाताबरोबर पण खातात. जवळ्याची भजीचं मॅरिनेशन आहे आणि हे बोंबीलच्या भजीचं मॅरिनेशन.
अच्छा, बोंबील भजी पण असते.
हो.
किंवा मित्रांनो इथे surmai अगदी काही मिनिटातच फ्राय झालेली आहे आणि रेडी झालेली आहे प्लेटमध्ये येण्यासाठी. तेव्हा इथे रिफ्रेशमेंट स्टॉल सुद्धा आहे, इथे मोहितोज आहेत विविध प्रकाराचे आणि दादा इथे मोहितो बनवत आहेत.
त्याच्यामध्ये लिंबू आणि पुदिना आपण क्रश करून टाकतो. त्यानंतर आपण सिरप्स असतात ज्या वेगवेगळ्या प्रकार, आपल्याकडे 24 प्रकारचे फ्लेवर्स आहेत, त्या फ्लेवर्समध्ये बनवून आपण सोडा आणि स्प्राईटमध्ये बनवून आपण मोहितोस बनवतो.
ताई आपल्याला इथे करंदीची भजी कशी बनवतात ते दाखवत आहेत.
काय काय त्या व्यतिरिक्त आपल्याकडे हे काय आहे?
जवल्याचे कटलेस आहेत, गाबूचे कटलेस आहेत, करंदीचे कटलेस आहेत.
बोंबील फ्राय आहेत. हे पापलेट, स्टफ पापलेट आहे. ही surmai फ्राय आहे. ही पापलेट साधा फ्राय केलेला आहे. ही टायगर प्रॉन्स आहे. ही छोटी surmai तुकडी आहे आणि मांजई फ्राय आहे.
याची 500 रुपये प्राईस आहे.
आणि किती पीस आहेत हे?
6 पीस आहे. हे पापलेट 500ला आहे, surmai 500ला आहे, बोंबील 300 रुपयाला आहे. स्टफिंगचा पापलेट आहे 700 रुपयाला आणि कटलेट 100ला 4 आहेत.
हे कसले कटलेट आहेत बोललात?
जवल्याचे.
जवळ्याचे. हा पापलेटमध्ये स्टफिंग कसलं आहे?
खोबरा.
खोबरं आणि हा तुम्ही जो घरी बनवलेला मसाला आहे का तुमचा?
हिरवा मसाला. मिरची कोथिंबीर लावलेला आहे.
म्हणजे हिरवा मसाला म्हणजे काय, म्हणजे कोणत्या पद्धतीने बनवता तुम्ही, म्हणजे काय काय टाकता त्याच्यामध्ये, मिश्रण काय असतं?
कोथिंबीर, लसूण.
अच्छा, मिरची, कोथिंबीर, लसूण आणि खोबरं.
हा, खोबरं आणि लिंबू थोडं.
स्टॉलचं नाव काय आपल्या?
कडेश्वरी.
हे बघा मित्रांनो, इथे ना स्टफ माखळे आहेत, स्क्विड. आणि ताई हे काय आहे?
प्रॉन्स ग्रेव्ही आहे. हे गोळीचं कालवण आहे. हे शिंपल्यांचे आहे. तिसरा मसाला. चिंबोरी आहे.
चिंबोरी कशी आहे प्लेट?
200 रुपये प्लेट.
आणि तिसरा मसाला?
200.
सगळं काय 200?
200.
एक मस्तपैकी प्लेट सजवून आणली आहे ताईंनी.
हे स्वीटचा किम्मा, हा माकलांचा मसाला केला ग्रेव्ही. हे चिकन ग्रेव्ही आहे. काबोळी आहे, भुर्जी टाईप केली.
कुठली, म्हणजे कुठल्या माशाची गाबोळी आहे?
ही गोळ माशाची.
तर मित्रांनो किती सारे आयटम्स आहेत बघा आणि अजून ताई दाखवतातच आहेत. ही कोळंबी बिर्याणी आहे.
हो. आणि हा प्लेन राईस.
हा नॉर्मल राईस. आणि ह्याबरोबर हे कशाबरोबर खायचं? ग्रेव्ही आयटम जर काय घेतला तर?
भाकरी, भाकरी.
तांदळाची भाकरी असते. कशी आहे भाकरी तुमच्याकडे?
30 रुपये.
30 रुपये एक का? इथे आपण बघू शकतो, इथे केवढ्या तरी मोठ्या साईजची प्रॉन्स तळली जाते.
या किनारे स्टॉलवर तुमचं स्वागत आहे आणि आजचे आमचे मेनू फर्स्ट आहे प्रॉन्स.
ही प्रॉन्स तुम्ही अशी काठीमध्ये हे अशी केली आहे, म्हणजे का असं?
काठीमध्ये आम्ही का शिजवतो माहितीये? जेव्हा आम्ही ते गिराकांच्या समोर म्हणजे कस्टमरच्या समोर आम्ही सेव्ह करतो, जेव्हा त्यांचा तो एक बघण्याचा भाव असतो ना, वाव, तो बघण्यात एक आनंद आमचा वेगळा असतो.
साईज पण मोठी वाटते.
साईज सुद्धा मोठी दिसते.
म्हणजे आळलेली वाटत नाही तळल्यानंतर.
हा, आणि ती सुंदर दिसते.
आणि मी इथे बघू शकतो ना, इथे प्रॉन्स बघा ना मित्रांनो, हे तळली नाहीत. साईज बघा, कुठली आहे? नॉर्मल प्रॉन्स आहे की समुद्रातली आहे की आपलं फार्मिंगची आहे?
समुद्रात.
समुद्रातली आहे, म्हणजे ऑथेंटिक आहे.
ही गाबोळी आहे.
ही कसली आहे गाबोळी?
ही गाबोळी रावसाची आहे.
आणि कशा पद्धतीने तुम्ही देता?
आता ही 200 रुपये डिश, 200 रुपयाला 5 पीस.
पण फ्राय तुम्ही करता की?
फ्राय करणार. ही मुशीची ग्रेव्ही आहे, हे बघ.
Baby shark.
हा, बेबी Shark.
Baby shark.
हे आहे तिसऱ्या प्लेट 200 रुपये.
अच्छा, म्हणजे ही प्लेट भरून देता का तुम्ही?
हो, ही प्लेट भरून. ऑक्टोपस म्हणजे माकल्या.
स्क्विड.
स्वीट. हा आहे कोलंबीचा रस्सा.
कोळी पद्धतीत बनवलेले गोळीचे फिश.
गोळीचं मावरं पण एकदम खूप छान चविष्ट असतं, ते खूप लोकांपर्यंत अजून पोहोचलं नाही.
सुंदर लागतं.
घोळ आहे, असे अजून कोणते विविध प्रकारचे मासे आहेत तुमच्याकडे?
ही आहे आपली कोलंबीची बिर्याणी.
काय सुपर प्रेझेंटेशन आहे. आणि ताईंनी जसं झाकण उघडलं ना, काय सुगंध आला बघा बिर्याणीचा. अगदी अजिबात कंजूसी केली नाही. कोथिंबीर, बरिस्ता, बरिस्ता म्हणजे तळलेला कांदा आहे टाकण्यामध्ये, त्याचा सुगंध जबरदस्त आले. आणि जबरदस्त, मी सुगंधावरच सांगतो मित्रांनो, जबरदस्त मसाले वापरले असतील. आणि ताई हे काय?
भाऊ, ही चिकन बिर्याणी.
चिकन बिर्याणी, क्या बात आहे. अरे काय सुगंध आहे मित्रांनो, राहत नाही. स्टॉलचं नाव कसं आपल्या?
आपल्या स्टॉलचं नाव दर्या किनारा.
अच्छा, आणि अगदी दर्यावरतीच आहे, दर्याच्या किनाऱ्यावरतीच आहे.
हे भाऊला
आणि ताई मला सांगताय टेस्ट करा. तेव्हा पुदिन्याची चटणी दिली आहे आणि हे बोंबलाचे वडे ना,
वडे, बोंबलाचे प्रॅक्टिस.
तर मी मित्रांनो बोंबलाचे वडे टेस्ट करून बघतोय. चटणीमध्ये बुडवलं आणि हे बघा मित्रांनो, नक्की भेट द्या, जबरदस्त, परफेक्ट. मी तर एवढं सजेशन देईन ना की हे तुम्ही इथे सी फूड बनवलेलं विकताय ना, त्याचबरोबर तुमचे मसाले सुद्धा विका. अर्धा किलो, पाव किलो याचे पॅकेट्स बनवा.
पॅकेट बनवा.
खरंच जबरदस्त मित्रांनो, तुम्ही नक्की या. आणि हे बघा ताई, बघा ना, बिर्याणी पुन्हा ओपन केली आहे ताईने. जबरदस्त जबरदस्त खमंग, एकदम जबरदस्त सुगंध येतोय.
ए भाऊला बिर्याणीची पण टेस्ट द्या.
हो नको हो, बस एवढं हो.
ए दे भाऊला दे.
तर मित्रांनो, या ताईंनी असा आग्रह केलाय की बिर्याणी पण टेस्ट करून बघा. ही कोळंबीची बिर्याणी आहे. पीस बघा कोळंबीचा. ताई मला स्पून देत होत्या बिर्याणी खाण्यासाठी. बिर्याणी खाण्याची मजा आहे ना हातानीच आहे, हाताने अशी कोलसायची. आणि हे बघा, हे कोळंबीचा पीस घेतलाय आणि हा राईस आहे. Speechless, worth to visit. मित्रांनो तुम्ही नक्की भेट द्या. दर्या किनारा ना,
आमच्या स्टॉलचं नाव आहे दर्या किनारा.
वडे तर ऑसम होते, परफेक्ट मसाल्यांचं समीकरण होतं त्यामध्ये. आणि त्याबरोबर तुम्ही पुदिन्याची चटणी दिलेली ना, छान एकदम एक नंबर.
हो.
चटणीबरोबर तर ऑसमच लागले. आणि बिर्याणी तर तुम्हाला सांगतो ना, एकदम सुटसुटीत तांदूळ होता, बासमती राईस होता. आणि बिर्याणीमध्ये असलेल्या कोळंबीला जे मसाल्यांचं मॅरिनेशन होतं ना, उत्कृष्ट पद्धतीचं होतं.
आणि हे जे आपल्याकडे मेनू आहेत, प्रॉन्स, surmai, पापलेट, ही कोलंबी, हे सगळं आजच संपल्या पाहिजे, म्हणजे आज पुरती आहे. हे आता फ्रीजमध्ये जाणार नाही आहे, म्हणून हे सगळं एका दिवसातच फिनिश, कारण फ्रीजमध्ये गेल्यावर त्याची चव कमी होते. म्हणून तुम्ही ह्या स्टॉलवर या, सगळ्यांच्या स्टॉलवर या, सगळ्या स्टॉलचा आनंद घ्या. ही
तर मित्रांनो तुम्हाला सांगतो ना, सगळ्या स्टॉलची खासियत आहे म्हणजे ह्या ताईंनी सुद्धा सांगितलं आपल्याला की हे जे काही देतात तर ते ताजं देतात. म्हणजे ही जी कोळंबी जी आहे ती आजच संपली पाहिजे आणि ती आजच संपणार आहे याची मला खात्री आहे. surmai बघा काय जबरदस्त आहे, काय प्रेझेंटेशन आहे मित्रांनो. बोंबलाच्या वड्यांचं बॅटर आहे.
सुरमईला वगैरे लावण्यासाठी.
अच्छा, हे सुरमईला लावण्यासाठी हे वाटण आहे का?
हा, वाटण.
हे वाटण बनवले तुम्ही, हिरवं वाटण.
तर ताई, तुम्ही सगळ्या किती जणी आहात इथे टोटल या स्टॉलसाठी, या स्टॉल मागे?
आम्ही 8 जण आहेत. हे सगळ्या महिला आहेत ना, दुपारी 8-3 वाजता येतात इथे आणि रात्री 2 वाजेपर्यंत इथे असतात.
मित्रांनो, हा सुद्धा एक महिला बचत गटाचा स्टॉल आहे, सागर कन्या सी फूड प्लाझा.
हे बोंबील आहेत, हे माकले आहेत, मांदेळी आणि हे ते आपलं लॉलीपॉप आहेत, पापलेट आहेत, कोलंबी, surmai. ग्रेव्हीमध्ये पापलेट आहे.
छान दिसते हा, मस्त कलर, मस्त तरी सुटली आहे त्याला.
हो हो, खेकडे, हा शिंपले आहेत, शिंपले
हे खेकडे आहेत, हे शिंपले आहेत मित्रांनो. साईज बघा क्लॅम्सची, शिंपल्यांची साईज बघा, खूप मोठे आहेत.
मोठे शिंपले आहेत.
कोलंबीचं सेमी थिक ग्रेव्ही आहे.
हो, कोलंबी बिर्याणी, बिर्याणी.
हा मित्रांनो, कोळंबी बिर्याणी जबरदस्त.
हा सुरमईचा रस्सा आहे.
सोलकढी पण ठेवली आहेत का? वा छान.
हो, सोलकढी पण आहे, भाकरी आहे, प्लेन भात आहे,
आणि भाकरी कुठली, तांदळाचीच का?
तांदळाची भाकरी असते.
कशी भाकरी एक नग?
30 30 30.
30 रुपये. मित्रांनो, हा स्टॉल आहे तो सुजाता महिला बचत गट. आणि हे बघा यांच्या स्टॉलवर सुद्धा हे बघा इथे surmai आहे, पापलेट आहेत, हे बोंबील, तळलेले बोंबील आहेत, मोठ्या साईजची कोलंबी आहे, टायगर प्रॉन्स आहे का? अच्छा. आणि हे वडे कसले?
हे जवळ्याचे वडे आहेत आणि हे शिंपले आहेत आणि हे कोलबी मसाला आहे.
जवळ्याची वडी.
हा मुशीचा किमा आहे, हा सुका जवळा आहे आणि पापलेट असं हे सर्व.
आणि बघा मित्रांनो, इथे मच्छी सगळी मॅरिनेट करून ठेवलेली आहे. हे बघा इथे हे स्क्विड्स आहेत, इथे बोंबील आहेत. स्क्विड्स नाही मित्रांनो, ही कोळंबी आहे. मित्रांनो, कोळंबीची साईज बघा, मला स्क्विड्स वाटलेले, स्टफ स्क्विड्स वाटलेले. हे बघा हे स्क्विड्स आहेत इथे. आणि साईज बघा मित्रांनो कोळंबीची. आणि एवढे सगळे मी फूड आयटम्स बघतोय, जे 7-8 प्रकारचे फूड आयटम्स आहेत आणि मी एकटेच दिसतोय तिथे, तर येत आहेत ना, मग तेच म्हटलं.
नाही, येत आहेत, येत आहेत.
<laughs> तर मित्रांनो यांची टीम इथे जॉईन होते यांना.
आणि भाकऱ्या आहेत तांदळाच्या.
भाकऱ्यांची साईज जरा दाखवता का मित्रांनो? जबरदस्त मोठी साईज आहे भाकऱ्यांची, म्हणजे 2 भाकऱ्या बस झाल्या डिनरला. इथे आपण बघू शकतो यांच्या फूड आयटम्सचा मेन्यू आहे. एवढे सारे फूड आयटम्स आहेत, 14 प्रकारचे फूड आयटम्स आहेत इथे. स्टॉलचं नाव आहे सुजाता महिला बचत गट. ताई इथे स्क्वीड तळत आहेत. स्क्वीड आहेत ना, माकळ्या आहेत ना? काय स्टफ काय केलं आतमध्ये? मसाला तुमचा ते काय मसाल्यामध्ये काय काय वापरता तुम्ही? नाही पण वाटण कसलं असतं?
वाटण खोबऱ्याचं आहे,
आणि चांगला खमंग येतोय. हे ताई तळतायत ते एकदम चांगले टेम्पटेशन्स माझे एकदम जागे होत आहेत. आणि इथे गाबोळी बघा, एकदम खूप मोठ्या आकाराची गाबोळी आहे. रावसाची कशी दिली ही?
500ला आहे, 400ला आहे.
500. फ्राय करता की कसं काय?
फ्राय
फ्राय करून देता का? आणि हे बघा स्टफ पापलेट दिसतंय तिथे आपल्याला,
आहे,
surmai आहे इथे. हा हिरवा मसाला वापरलाय, हा पण तुमचा एकदम पर्सनल मसाला असेल, एकदम सांगायचं नाही तुम्हाला रेसिपी <laughs> सिक्रेट असू द्या असू द्या.
कोळी मसाला,
मित्रांनो टेस्ट करायचं असेल तर मित्रांनो नक्की या स्टॉलचं नाव काय आपल्या?
जिजामाता बचत गट, महिला बचत गट.
जिजामाता बचत गट. आणि इथे बघा, इथे ही रावस तळली जाते.
कोळंबी बघा, इथे
बोंबील वडे आहेत, बोंबील वडे आहेत.
बोंबील वड्यांचं बॅटर आहे हे. मित्रांनो, हे बघा, हे या स्टॉलचं नाव आहे जिजामाता महिला बचत गट. चिकन फ्राय, ही surmai तळलेली आहे.
कोलंबी, पापलेट फ्राय.
कोळंबी बघा मित्रांनो, लांबून आहे ना बोंबील वाटलं, काय साईज आहे बघा ह्याची. आणि हे पापलेट, एवढी मोठी कोळंबी, आणि ती सुद्धा फार्मिंगची नाही मित्रांनो, ही आहे ती समुद्रातली ऑथेंटिक, एव्हरीथिंग is authentic.
Rawas gravy, माकल्याचं कालवण आहे, कोळंबी सुकी आहे, चिकन, साधा राईस आणि चिंबोरे.
रावसाचं कालवण आहे. बसा ना. चिंबोऱ्या पण.
आणि ते खेकडे आहेत मित्रांनो, एक नंबर. आपल्याबरोबर या एकदम सिनियर अशा असलेल्या काकी आहेत. ह्या सिनियर आहेत म्हणजे वयाच्या मानाने आपण ह्यांचा अनुभव काय असेल जेवण बनवण्यामध्ये त्याचा अंदाजा लावू शकतो. तर काकी, काय सांगाल तुम्ही स्टॉलबद्दल?
हे बघा स्टॉल, इथे सगळ्यांची जे काय करतात त्यांना यश येऊ दे, सगळ्यांना पण, सगळ्यांना यश येऊ दे, सगळ्यांचं चांगलं होऊ दे, सगळ्यांना 5 रुपये भेटू दे आणि व्यवस्थित राहू दे सगळे.
5 रुपये ना 500 रुपये मिळतील काय. मित्रांनो, हे बघा, हे गावदेवी महिला बचत गट. इथे बघू शकता, इथे ही मांदेली आहे, हे बोंबील आहेत, इथे मोठ्या साईजची कोळंबी आहे आणि इथे आपण बघू शकतो ही गाबोळी आहे. तर ताई, कुठल्या मासाची गाबोळी आहे ही?
हलवा आणि surmai.
हलवा आणि surmai दोन्ही आहेत का?
हो.
आणि हे बघा मित्रांनो, काय साईज आहे. जिथे तिथे आपण बघतोय ना, एवढ्या मोठ्या साईजचे प्रॉन्स आपल्याला बघायला मिळतात. कशी प्लेट असेल ही?
500.
ही सुरमईची साईज बघा, काय साईज. आणि पापलेट बघा, एकदम फ्रेश, असं वाटतं ना डायरेक्ट समुद्रात नुकतंच हार्वेस्ट केले आणि इथे इथे या प्लेटमध्ये आणून ठेवले. आणि बघा, इथे ही कोळंबी बघा, हे टायगर प्रॉन्स आहेत.
हो, टायगर प्रॉन्स.
हे माकळं आहेत, माकळं फ्राय होत आहेत, स्टफ माकूळ.
भरलेले माकड.
मित्रांनो, आपण इथे बघू शकतो, इथे कोळंबी फ्राय होते.
माशांची गाभोळी आहे, त्याची भुर्जी असते ती.
तर कुठल्या माशाची गाबोळी आहे ही?
वाम मच्छी.
वाम मच्छीची का?
हो, शिंपले आहेत सुकं, ते भाकरीवर खूप छान लागतं.
सुक्क केलंय का तुम्ही?
हो, ते भाकरीवर खूप छान लागतं.
हा हा. आपल्या बहुतेकशा स्टॉलवरती आहे ना आपल्याला इथे ग्रेव्ही बघायला मिळाली, पण इथे तुम्ही सुक्क बनवलेत, म्हणजे काय, म्हणजे एकदम वेगळेपण आहे तुमच्या मसाल्यामध्ये.
बरोबर. हो, वेगळापणा म्हणजे भाकरीवर ते एकदम छान लागतं रस्सा, कारण ग्रेव्ही आहेत ना, surmai रावस आहे, पण शिंपल्याचं ते सुकं ते वेगळं वाटतं जरा. आणि हे रावस करी आहे. हे बघा.
ही कशी प्लेट देता तुम्ही रावस करी?
200 रुपये.
200 रुपये. आणि किती पीस येतात?
त्याच्यामध्ये 2 पीस येतात.
2 पीस, रावस आणि surmai दोन्ही का?
हो, दोन्ही. हे चिकन काही मागतात, त्यासाठी डीप फ्राय करून आम्ही देतो. हे हो, तर आम्ही नाही नाही आमचा कोळी मसाला.
अच्छा, डीप फ्राय का? कुठला मसाला वापरलाय तुम्ही? ऑथेंटिक म्हणजे आपला तुमचा स्वतः घरी बनवलेला मसाला आहे का?
हो हो,
तर mahim koliwada महिला बचत गट, तांडेल्स किचन हे यांच्या स्टॉलचं नाव आहे.
तांडेल्स किचन. आणि आमचे कस्टमर सगळे तांडेल्स किचन ह्या नावाने जास्त येतात.
हे बघा मित्रांनो, आपण आहे ना प्रत्येक स्टॉलवरती बघितलं अगदी तेच तेच आयटम्स आहेत, पण त्याच्यामध्ये विविधता आहे. म्हणजे प्रत्येक स्टॉलचं आहे ना आपापलं वेगवेगळ्या प्रकारचा मसाला आहे. हा मसाला तुम्ही घरी बनवलेला आहे का?
हो, घरी बनवलंय.
तुमच्या ऑथेंटिक पद्धतीने बनवलेला मसाला. तर इथे बघू शकतो आपण, इथे surmai आहे, इथे पापलेट आहेत, इथे बघा कोळंबी आहे मॅरिनेट केलेली, आणि बघा इथे बोंबील आहेत आणि यांची हायजीन बघा ना, एकदम सगळं कव्हर करून ठेवलेलं आहे यांनी. चिकन लॉलीपॉप सुद्धा आहेत लहान मुलांसाठी. ग्रीन चटणी आहे यांची.
कालवण आहे, शिंपल्या, हरवा रस्सा, मुशीचा किम्मा आहे, चिकन आहे, सुका जवळा आहे, करंदे आहे, राईस पण आहे,
शिंपल्याचं कालवण,
स्टीम राईस.
बिर्याणी, प्रॉन्स बिर्याणी हो.
ही प्रॉन्स बिर्याणी आहे. किती सारे आयटम्स आहेत बघा मित्रांनो.
आणि भाकरे पण आहेत, भाकरे आहेत.
अजून काय, तांदळाच्या भाकऱ्या आहेत मित्रांनो. किती सारे आयटम्स आहेत बघा. स्टॉलचं नाव कसं आपल्या?
जय माता दी. माझं नाव कामिनी निजाम. माझ्या कट्ट्याचं नाव आहे जय माता दी. माझ्या कट्ट्यावर surmai फ्राय असते, पापलेट फ्राय असते, कोलंबी फ्राय असते, बोंबील फ्राय असतात, बोंबील वडे असतात, जवळा वडे असतात, चिकन लॉलीपॉप असतात. खूप सारे आयटम असतात. व्हेरायटी खूप असते आणि क्वांटिटी खूप जास्त असते आणि प्राईस कमी असते. हॉटेलपेक्षा प्राईस कमी असते आमच्याकडे. आणि मेन म्हणजे पाठीमागे आमच्या बॅक साईडला सी व्यू आहे, त्याच्यामुळे मजाच असते खाण्याची.
ते तर बघतोच आहे हो. अगदी समुद्राच्या किनारी बसून एकदम ताजं पकडलेला मावरा आपण इथे खातोय, त्याची म्हणजे मजा काय औरच असते.
हो, सुंदर लागते एकदम.
म्हणजे ही मेहनत दिसूनच येते ना तुमची.
हो, बघा आमची
आमच्या कट्ट्यावर प्रॉन्स बिर्याणी खूप फेमस असते, त्याच्यामुळे टाईम होताच आमची बिर्याणी संपून जाते.
कशी प्लेट असते प्रॉन्स बिर्याणी?
250 रुपये.
पण कंटिन्यू छान असते, म्हणजे दोन तरी.
250 रुपये का?
हो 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 हो, छान असते.
क्वांटिटी बऱ्यापैकी देता तुम्ही, 2 जण खातील अशी.
बस असं छान असते.
अजून एक रिफ्रेशमेंटचा स्टॉल दिसतो इथे. सगळे मोहितोज आहेत. तर आणि मला इथे सगळ्यांना मित्र दिसत आहेत इथे सगळे. तर इथे मित्र-मित्रांचा स्टॉल आहे हा.
आपल्याकडे 13 प्रकारचे मेनू आणि बघायला गेलं नवीन एक अजून एक आम्ही चालू केलं आहे शॉर्ट सोडा म्हणून. ते आता नवीन हे केलं आमच्याकडे फेमस म्हणून ते ठेवलं आहे. आता माझं म्हणणं असं, माझ्यापेक्षा जास्त इकडे जेवायला चांगलं झालं पाहिजे.
तर जेवण झाल्यानंतर पण आपल्याला रिफ्रेशमेंट पाहिजे ना अगदी.
हां, जेवायला जास्त आले तर माझ्याकडे जास्त येणार, तर म्हणून बोलतो जेवायला जास्त या, नंतर माझ्याकडे आलं तरी चालेल.
हे बघा मित्रांनो, इथे surmai बघा, इथे पण surmai आहे, पापलेट आहे, प्रॉन्स आहेत, ते बोंबील आहे, इथे वडे आहेत. ही कसली आहे वडी?
ही बोंबलाची पॅटीस आहे आणि जवळ्याची.
जवळाची आणि बोंबलाची का? म्हणजे मित्रांनो ऑलमोस्ट सेम टाईपचे फूड आयटम्स आपल्याला बघायला मिळतात, पण ह्याच्यामध्ये विविधता अशी आहे की प्रत्येक म्हणजे फूड आयटम्स एक एक वेगळ्या पद्धतीने बनवलेले आहेत. यांचे मसाले, मसाल्यांचे कलर, म्हणजे जी डिश जी बनते फायनल कलर. हे बघा इथे क्रॅब बघा केवढा मोठा आहे आणि हा जरा पातळ रस्सा आहे. आणि हे काय क्रॅब सूप आहे, अळणी, एकदम जबरदस्त.
क्रॅप सूप आहे.
ह्याच्यामध्ये काय पीसेस असतात का क्रॅबचे की नुसता रस्सा आहे का?
नाही नाही,
कशा पद्धतीने केलाय हा? मसाल्यामध्ये काय काय वापरले तुम्ही?
काळी मिरी, जिरा आणि गरम मसाला. गरम मसाला ठेचून सगळं.
आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो ना, क्रॅब सूप म्हणा किंवा पाया सूप म्हणा, तुम्ही जेवढे कमी मसाले टाकाल ना तेवढी जास्त चव येते याच्यामध्ये. आणि मला पण हे बघून असंच वाटतंय, म्हणजे एकदम पातळ असा रस्सा आहे. स्टॉलचं नाव काय आपल्या?
मत्स्यगंधा. मित्रांनो, नक्की भेट द्या तुम्ही या स्टॉलला. हे सुद्धा surmai आहे तव्यावरती ठेवलेली, बोंबील आहेत, इथे कोळंबे आहेत आणि इथे बघा, इथे लेपे सुद्धा आहेत. लेपे आपल्याला पहिल्यांदाच दिसले तिथे. लेपे कशा पद्धतीने देता तुम्ही? फ्राय करता का?
हा, फ्राय करतो.
फ्राय करून देता का?
जवळा, मुशीचा खिमा, शिवल्या, कोळंबीचा रसा.
हा जवळा आहे. एकदम पातळ असा कोळंबीचा रसा आहे मित्रांनो इथे. आणि इथे खेकडे बघा. हे काय प्राइस आहे खेकड्यांची? 200ला 3 देता का तुम्ही? ग्रेव्ही वगैरे आणि खेकडे वगैरे. इथे प्रॉन्स बिर्याणी दाखवत आहेत काकी आपल्याला. ही बघा, मस्त त्याला डोंगर दिलाय, धूर दिलाय त्याला, मस्त एक वेगळीच टेस्ट येते. स्टॉलचं नाव कसं आपल्या? आई एकविरा महिला बचत गट. तर इथे काकी आलेले आहेत. तर काकी, काय खाताय तुम्ही?
Chicken lollipop.
Chicken lollipop. मग काय कसं वाटलं, इकडची टेस्ट कशी आहे?
फारच सुंदर आहे, प्रश्नच नाही, अतिशय सुंदर आहे.
आणि इथला ॲम्बियन्स कसं आहे म्हणजे खास करून?
ॲम्बियन्स छान आहे. मे बी लोकांना थोडंसं आतमध्ये एंटर व्हायचं रस्ता जरा वेगळा वाटतो, बॅक साईडला आहे म्हणून कदाचित सध्या गर्दी कमी आहे, पण माउथ पब्लिसिटी आणि आणखी पब्लिसिटी तर फार चालेल. म्हणजे टेस्ट अतिशय उत्तम आहे.
आणि ॲम्बियन्सबद्दल एक वैशिष्ट्य आपल्याला सांगायचं झालं तर इथे you are sitting in the I mean at near the sea shore, म्हणजे समुद्रकिनारी आपण बसलोय आणि इथे सी फूडचा आपण आस्वाद घेतोय.
हो, ते तर एकदमच म्हणजे
इथे समोर छान असा व्ह्यू दिसतोय आपल्याला बांद्रा वर्ली सी लिंकचा. हे बांद्रा रेक्लेमेशन दिसतंय आणि हा इथे ॲम्बियन्स बघा, एकदम हायजेनिक पद्धतीने ठेवलेलं आहे सगळं.
हो, फारच छान आहे, ॲम्बियन्स फार सुंदर आहे.
मित्रांनो, हे बघा, इथे खवय्ये बसलेले आहेत. तर काय कसा अनुभव आहे इथला?
आहे, चांगला आहे. आम्ही कोळंबी आणि खेकडा ट्राय केला आणि गाबोळी फ्राय चांगली होती.
चव कशी आहे?
खूप चांगली आहे.
मसाल्यांबद्दल काय बोलाल तुम्ही?
छान आहे.
ऑथेंटिक आहे म्हणतात ते, एकदम घरचे घरगुती मसाले आहेत.
घरगुती मसाले आणि ऑथेंटिक एकदम.
व्ह्युअर्सला काय रिकमेंड कराल की त्यांनी यावं इथे?
एकदा व्हिजिट करा, इकडे यावा.
आमचं प्लेटिंगचं टेबल आहे.
ओके. आणि ह्याच्यामध्ये मला या चटणी दिसते, त्या कसल्या कसल्या प्रकारच्या आहेत?
हो, ती घरगुती मम्मीनी बनवली आहे दोन्हीही, पण ही मिंटची आहे आणि ही स्पेशल आहे. हिची रेसिपी आम्ही नाही सांगू शकत.
पण कशाची आहे, कशाची आहे, म्हणजे कशापासून बनवलेली आहे?
ती आमची स्पेशल आहे चटणी, आम्ही नाही सांगू शकत.
चिंच?
नाही.
चिंच तर नाहीच आहे.
तुम्ही आमच्याकडनं गपचूप असं काढून नका घेऊ आता.
कलर तर मला चिंचासारखंच वाटतं.
नाही, पण भरपूर खूप आवडते आणि खूप लोक आम्हाला रेसिपी सुद्धा विचारतात.
ती कशाबरोबर, म्हणजे ती म्हणजे मच्छीच्या पीस?
हा, प्रॉन्स बरोबर वगैरे खातात.
मी ब्लू सिट्रस बनवतो आहे. आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे फ्लेवर आहेत. एक्झाम्पल, हा आमचा मेन्यू कार्ड आहे. इकडे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे दिसत असतील.
तर हे बघा ना, इथे याच्यावरती आहे ना बर्फ टाकलाय आणि आता याच्यावरती सोडा जाईल.
हा पोर्टेबल ब्लेंडर तर सर्वांना माहिती असेल. त्यामुळे ॲक्च्युली आता फॉर एक्झाम्पल आमच्याकडे ग्रीन ॲपलचा फ्रूट क्रश आहे. तर सो फ्रूट क्रश एकदम थिक असतो, तर आम्ही काय करतो, त्याला ब्लेंडरमध्ये ब्लेंड करतो, तर त्याचा कसा फ्लेवर पूर्ण एकदम मिक्स होतो हा पोर्टेबल ब्लेंडरमध्ये.
त्याला एकदम पोर करतो.
अच्छा, सोडावरती त्याचं टॉपिंग करता तुम्ही?
हो. आणि काही लोकांना कसं सब्जासुद्धा आवडतो, तर आम्ही मॉकटेल्समध्ये ॲक्च्युली टाकत नाही, बट ही आमची स्वतःची रेसिपी आहे.
हां हां हां
हो, लोकांना आवडतं सब्जा.
सब्जामुळे
आता गरमीचा सीझन आहे थोडा थोडा, तर लोकांना पण सुद्धा आवडतं. आणि थोडा स्प्राईट टाकून त्याला एक थोडा येस, स्वीटनेस देतो आम्ही.
एक स्वीटनर.
आणि त्यावरती थोडे मिंट लीव्ससुद्धा ॲड करतो, so it looks very fresh. Mostly आमच्याकडे लोक लॅमन मिंट घेतात, तो ॲक्च्युली खूप पॉप्युलर आहे आमच्या इकडे.
तर मित्रांनो, हे आहे ब्ल्यू सिट्रस. आणि कसं हे ग्लास?
80 रुपीज आहे.
फर्स्ट टाइम आए हम लोग, ट्राई किया, बहुत टेस्टी था। अभी और भी बहुत कुछ ऑर्डर किया है, अभी तो आधा ही आया है। ये स्क्विड है, ये प्रॉन्स है,
ये प्रॉन्स ग्रेवी है, भाकरी है और राइस है और प्रॉन्स बिरयानी भी मंगाया है।
राइस।
आमच्या या सी फूड प्लाझाबद्दल भरपूर लोकांना कळू दे आणि भरपूर लोक यावी ही आमची खूप अपेक्षा आहे. इथे बॅनर्स वगैरे लावले होते रस्ता दाखवण्यासाठी, पण ते काढले गेले आहेत. मी गुगलवर टाकलेलं आहे प्रॉपर लोकेशन, माहीम रेती बंदर, चिंबोरी कट्टा म्हणून आहे लोकेशन. तुम्ही गुगलवर सर्च करू शकता, तुम्हाला हा लोकेशन प्रॉपर दाखवला.
म्हणजे तुम्ही जर का इथे माहीम चौपाटीला जरी आलात ना, तर इथून खाद्यपदार्थांचा येणारा खमंग आहे तोच तुम्हाला आपोआप खेचून आणेल या सी फूड प्लाझामध्ये. तर मित्रांनो, हे बघा ना, माहीम चिंबोरी कट्टा. एकंदरीत 12 स्टॉल्स आहेत आणि कष्ट करू मेहनती महिला आहेत इथे. महिलाच नाही, इथे पुरुष मंडळी सुद्धा आहेत, त्यांचा सुद्धा सहभाग आहे या प्रत्येक स्टॉलवरती. आणि प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला ना भरपूर सारी व्हरायटी बघायला मिळेल. अगदी तसेच आयटम्स आहेत, पण प्रत्येक स्टॉलमध्ये तुम्हाला विविधता मिळेल. म्हणजे त्यांची बनवण्याची जी पद्धत आहे ती त्याच्यामध्ये विविधता तुम्हाला मिळेल. तर मित्रांनो, तुम्हाला सांगतो ना, इथे प्रत्येक स्टॉल ट्राय करा, प्रत्येक स्टॉलला तुम्ही भेट द्या. खूप कष्ट आहेत मित्रांनो यामागे या महिलांचे. अगदी सकाळी या मच्छी विकतात आणि नंतर मग दुपारपासून हे सी फूड बनवण्यासाठी ती जी मेहनत जी चालू होती त्यांची, आणि ही अगदी रात्री 12 वाजेपर्यंत, म्हणजे अगदी 12 वाजल्याच्या नंतर, 12-1 वाजल्यानंतर हे सगळं वाइंडअप झाल्याच्या नंतर पण थोडा वेळ लागतो. म्हणजे ही सगळी जी भांडी कुंडी जी आहे ती साफसफाई करणं, त्यांची जी साफसफाई करणं, त्याच्यामध्ये पण त्याच्या मागे सुद्धा मेहनत असते. रेट्सबद्दल तुम्हाला सांगायला झालो ना, तर रेट्स अगदी नॉमिनल आहेत, अगदी नॉर्मल रेट्स आहेत. आणि तुम्ही तुमच्या फॅमिली बरोबर जरी आलात तुम्ही इथे, तर एक छान अशी संध्याकाळ होणार आहे. हे बघा ना, इथे समुद्र आहे, समुद्र किनाऱ्यावरती बसून आपण एका छान अशा हायजिनिक प्लेसमध्ये, हायजिनिक ॲम्बियन्समध्ये आपण इथे सी फूडचा आस्वाद घेतो. आणि बघा इथे अशा प्रकारे आहे ना हे सी फूड्स इथे प्रेझेंटेशनसाठी ठेवलेले आहेत. आणि इथे बघा, इथे ग्रेव्ही आयटम्स आहेत सगळे. इथे बघा, इथे मॅरिनेट केलेल्या सी फूडचे सगळे ट्रेज आहेत इथे. आणि जे काय तुम्ही सिलेक्ट कराल ना, ते तुमच्या समोर डोळ्या देखत हे तुम्हाला हे तळून मिळणार आहे. मी तरी सजेस्ट करतो मित्रांनो, या इथे एकदा जर का तुम्ही आलात ना, इकडची टेस्ट तुम्हाला लागली ना, तर तुम्ही वारंवार याल. या भावानी आपल्याला आहे ना हे मोहिटो टेस्ट करायला दिलंय, फोर बेरी. मी ट्राय करतो.
चटपटीत अशी चव आहे.
हे 4 बेरीज आहेत, ते ब्लूबेरी वगैरे असे ते मिक्स आहेत त्याच्यात.
ओके, अच्छा, म्हणजे 4 प्रकारच्या बेरीज वापरल्यात म्हणून 4 बेरीज असं नाव दिलं आपण याला. छान आहे, टेस्ट एकदम जबरदस्त आहे. मित्रांनो, नक्की ट्राय करा 4 बेरीज. आता मी या बोटीमध्ये बसलेलो आहे आणि इमॅजिन करा ना, समुद्रकिनारी अशा बोटीमध्ये आणि इथे असं जेवण आलं तर. सध्या तरी मी पार्सलच घेतलंय. मी क्रॅब्स ग्रेव्ही घेतली आहे, प्रॉन्स बिर्याणी घेतली आहे, स्टफ पापलेट घेतले आणि सगळं पार्सल घेतलंय. एकंदरीत माझा अनुभव इथे सांगायचं झालं तर एकदम छान होता. It is highly recommended. तुम्ही या, तुमच्या फॅमिलीला घेऊन या, मित्रपरिवारांसोबत या, जास्तीत जास्त लोकांनी या इथे. अगदी तुमचे कॉलेजचे, ऑफिसचे, कॉर्पोरेट लेवलचे जे काही ग्रुप्स असतील ना, कुठे डिनरचा तुमचा प्लॅन असेल तर this is the better place. You will not find any other better place than this one, at least for the sea food. या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, जास्तीत जास्त खवय्यांपर्यंत पोहोचवा, या जागेला खूप फेमस करा. खूप छान जागा आहे, खूप ऑथेंटिक जेवण मिळतं इथे आणि खूप हायजिनिक जागा आहे. तर असा होता आजचा व्हिडिओ. कसा होता आजचा व्हिडिओ ते तुम्हीच मला सांगा.